आज आपण मनमाड शहरातल्या तुफान चौकामध्ये आहे. येथील मुतारीची अवस्था बघा कशी. आज गेल्या अनेक वर्षापासून मुतारीची दुरावस्था झालेली आहे. आपण आतमध्ये बघूया आता त्या मुतारीची अवस्था ही बघा. हे अशा पद्धतीची मुतारीची अवस्था आहे. अनेक मान्यवरांनी, लोकांनी निवेदनं दिले मनमाड नगरपालिकेला, पण मनमाड नगरपालिकेला मुख्याधिकाऱ्याला जाग येत नाही आहे. खऱ्या अर्थाने दुरावस्था बघा ही मुतारीची कशी. आज या मुतारीची अवस्था अशी असल्याने मनमाड शहर हे प्रत्येक ठिकाणी कुजबूज करते नगरपालिकेच्या विषयी का या मनमाडच्या मुताऱ्या ज्या साली बांधण्यात आल्या तर आजपर्यंत याचा कुठेही बिमोड करून नवीन बांधण्यात आलेला नाही. अशी अवस्था या मुताऱ्यांची झालेली आहे. मनमाड शहरात आज या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी कल्पतरू बँक या गाळ्याखाली तिकडे एक मुतारी आहे मनमाड नगरपालिकेची. तर गेल्या अनेक वर्षापासून या मुतारीची दुरावस्था अशी झालेली आहे. तर आपण बघू शकता इथले गाळ्याधारक, या इथले प्रवासी, त्या राहणारे जाणारे येणारे नागरिक यांना या मुतारीचा किती उग्रवास आहे हे आपल्याला दिसून येत आहे. भ्रष्ट अधिकारी हे बघूनही डोळे झाक करत आहे. काही दिवसापूर्वी सुंदर भारत स्वच्छ भारत या अभियानांतर्गत मनमाडला सुंदर मनमाड म्हणून पुरस्कारही मिळाला आहे. पण बघा हे सुंदर मनमाड कशा पद्धतीने ठेवले जाते आपण पाहत असाल त्या ठिकाणी. या मुतारीची अवस्था कशा पद्धतीने आहे आपण पाहत आहात. शहराच्या मुख्य रस्त्यावरती मुतारी असून या ठिकाणी अशी अवस्था आहे. ते तर जाऊ द्या, पण आता आतून बघा ही मुतारी कशी अवस्थेत आहे. मनमाड शहरामध्ये पुरुषांसाठी तर मुतारीची अवस्था आहे ती बी मोडकळीच आहे. महिलांसाठी खास तर लघुशंकेसाठी कुठेही व्यवस्था केलेली नाही आहे. जशी मनमाड शहरात नगरपालिका स्थापन झाली आजपर्यंत मनमाड शहरामध्ये महिलेसाठी कुठेही सुरक्षेसाठी लाजीरवाणी महिलांना मनमाड शहरात होतं. प्रवासी महिला आल्या तर त्यांची कुचंबना होते. अशी अवस्था या मुताऱ्यांना बघून आज मनमाड शहरात लाज वाटते. हे भ्रष्ट पुष्ट आणि तुष्ट अधिकारी कसे खुर्चीवर बसतात, यांना झोपा कशा लागतात हे समजून येत नाही. मनमाड शहरातील पहिला मनमाड शहराचा मुख्य असलेला रस्ता, राज्यमार्ग असलेला रस्ता, सतत दळणवळण असलेला रस्ता, या ठिकाणी मनमाड शहराच्या नाकावर टिकून असलेली मुतारीची अवस्था बघा काय अवस्था आहे. या अशी मुतारी महाराष्ट्रात काय भारतभरही कुठे सापडणार नाही, शोधूनही सापडणार नाही. या मुतारीबद्दल अनेक संस्था संघटनांनी नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे, पण नगरपालिकेचे मुख्याधिकारी व कर्मचाऱ्यांनी कुठेही बघितलं नाही. त्यांचा सर्रासपणे रोड रस्त्यावरती डाव साधून ते मुतारीचं काम सोडून रोड रस्त्याकडं कसा मलिदा खाता येईल, याच्याकडे लक्ष केंद्रित त्यांचं जास्त आहे. आज आपण मुतारींची अवस्था बघतो, ती बिकट अवस्था आहे. उग्र वास, जंतू, किटाणू आणि मनमाड शहरातल्या काही मुताऱ्यांचं अपहरण झालेलं आहे, त्या गायब झालेल्या आहे. त्या कशा झाल्या, काय झाल्या त्याची नोंद ही नगरपालिकेच्या दप्तरी नाही. तर ही झोपलेली नगरपालिका कधी जागी होईल आणि मनमाड शहराच्या या मुताऱ्या कधी नव्याने बांधण्यात येतील? नगरपालिका सुस्ताड, मुरदाड, भ्रष्ट या पद्धतीने लोकांना दिसून येत आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण पाहते का मनमाड शहरातली मुतारींची अवस्था अशी बिकट झालेली आहे. जनतेचा टॅक्स स्वरूपात पैसा घेऊन त्यांना मुतारीची सुद्धा सुविधा हे मनमाड नगरपालिका करून देत नाही, ही मोठी लाजीरवाणी बात आहे.